जमीन आमच्या हक्काची. जय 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 भीम. जय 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 भीम.
जमीन तो हम लेके रहेंगे, जमीन तो हम लेके रहेंगे, जमीन तो हम लेके रहेंगे. क्यों जमीन लेकर हम लेकर रहेंगे? क्योंकि बाबा साहब के बच्चे हैं.
आणखी एकदा बनवू, सर्वांना कळेल बरोबर? मी वाचत आहो. प्रति प्रति श्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या पुनर्निर्माणासंबंधी मागणी. महोदय, सविनय निवेदन असे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन Ambazari Nagpur यांच्या पुनर्निर्माणाच्या संदर्भात विभागीय आयुक्त नागपूर यांच्या नेतृत्वाखाली समितीने पुनर्निर्माणाचा निर्णय घेतला होता, बरोबर? तसेच आपण माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस सुद्धा पुनर्निर्माणाच्या दिशेने स्पष्ट आदेश दिलेले होते, बरोबर? सदर समितीने दिलेल्या अहवालानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या पुनर्निर्माणाची प्रतिक्रिया त्वरित सुरू करणे आवश्यक आहे. अहवालात असेही नमूद करण्या करण्यात आले आहे की काही नेत्याने राजकीय लाभासाठी आंबेडकरी समाजाला चुकीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला, बरोबर? तसेच समितीने हे देखील स्पष्ट केले आहे की आंदोलन करणाऱ्या समितीने वीस एकरची कागदपत्रे सादर करण्यात अपयश आले आहे, तरी सुद्धा भवनाची पुनर्निर्माण प्रक्रिया लवकरात लवकर तिथे सुरू करण्याची गरज आहे. हे मी नाही म्हणत आहो, हे विभागीय आयुक्त मॅडम त्यांची कमिटीची हे अहवाल आहे की त्यांनी म्हटलं की भवन तिकडे लवकर परत तिकडे बनलं पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही शासनाकडून त्वरित कारवाईची अपेक्षा करीत होतो, परंतु निर्णय झाल्यानंतर आता एक वर्षाची कालावधी उलटून गेली असूनही अद्याप कोणतीही ठोस प्रगती झाली नाही. त्यामुळे आम्ही आपल्याकडे विनंती करतो की आज त्वरित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या पुनर्निर्माणाचे काम सुरू करण्यात यावे आणि आजच आपल्या हाताने आणि समाजातला सोबत घेऊन भूमिपूजन करावे, अन्यथा आम्ही संविधानिक मार्गाने आंदोलन करण्यास बाध्य होऊ. आम्हाला हे महत्वाचं नाही की कोण भवन बांधते, परंतु लवकरात लवकर भवन बांधले जावे ही आमची प्रमुख मागणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार होते आणि त्यांचा असा अनादर होऊ नये. कृपया या गोष्टी गंभीर्याने लक्षात घेऊन कामाला त्वरित सुरू सुरुवात करावी. शासनाच्या निर्णयाची अंमलबजावणीमध्ये कोणतेही विलंब होऊ नये, तसेच पुनर्निर्माणाच्या कामांना त्वरित सुरुवात व्हावी यासाठी आम्ही आपल्याकडे न्यायाची अपेक्षा करत आहोत. देवेंद्र फडणवीस साहेब, आज जर आज चार ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत कोणतीही ठोस कारवाई झाली नाही तर आम्ही संविधानिक मार्गाने आंदोलन करणार आहोत. याबाबत आपल्याला पूर्व सूचना देत आहोत आणि आग्रहाची विनंती करतो. आमच्या प्रमुख मागण्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाचे भूमिपूजन त्वरित करून भवन निर्मितीच्या कामाला त्वरित सुरू सुरुवात करावी. वीस एकर जागेचा निवाडा सरकारने करावेत. भवनाचे संचालन भवन बनल्यावर भवनाला चालवणार कोण, यासाठी एक समिती तयार करून समाजातीलच लोकांना हे द्यावे, हे आमची मागणी आहे. सर्वांसमोर आहे, बरोबर आहे. आता तुम्हाला एक मी स्पष्ट सांगतो, हे जे लेटर हेड आहे, बावनकर मॅडम आणि पोलीस डिपार्टमेंट, आपला एकदम विनंती आहे की आम्ही जसं म्हटलं की आपणही आपल्या सोबतच आहोत, आम्ही संविधानिकरित्या आम्ही काम करत आहोत. तर मला हे सांगायचं आहे की जे दीक्षाभूमीमध्ये झालं ते यावेळेस इथे नाही झालं पाहिजे आणि इथे कोणाचीच इच्छा नाही आणि आपली पण इच्छा नाही आहे. म्हणून आपल्याला हात जोडून मी विनंती करतो की प्लीज असं काही घडलं नाही पाहिजे. म्हणून आपण सर्व सोबत मिळून बाबासाहेबांचं हे आपण जे करणार आहोत भूमिपूजन सरकारी रीत्याने आपण करूया, हे मी मी आपल्याला विनंती करतो. आणि आज मला जेलातही टाकलं तरी आज आम्ही हे करून जाऊ, मी तुम्हाला हे माझं आश्वासन आहे. याच्यामध्ये काही चेंजेस आहे का? बरोबर आहे, क्लिअर आहे. नंतर कोणी नंतर
एक एक शब्द मला याच्या संदर्भात बोला.
साहेबांचा एकदा टाळ्या वाजून स्वागत करावे. साहेबांचं असं म्हणणं आहे की ठीक आहे, भवन तर बांधून देणार, पण किती मध्ये देणार? आता साहेब आपण जेव्हा म्हणू की तुम्ही एवढ्या मध्ये बांधून द्या, तर हे सरकार मनुवादी सरकार उभी होते आणि म्हणते की तुम्ही पुरावे द्या म्हणून. म्हणून आता देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः सांगतील की ते किती मध्ये बनवून देणार. आमचं भवन जेवढ्यामध्ये होतं ते आमची तेवढी ऐपत आहे की सरकारमध्ये ताकद नसेल तर आम्ही स्वतः वर्गणी करून आम्ही आजच्या आज तिकडे बांधूया, काही प्रॉब्लेम नाही. परंतु साहेब इथे स्वतः बोलून सांगावे समाजाला की समाजाला किती जागा देण्यात येत आहे, कारण की त्यांच्या अहवालाने क्लिअर म्हटलेलं आहे की वीस एकर जागा नव्हती. ठीक आहे, आमची मागणी आहे, परंतु त्यांनी आजच्या सांगावे की ते भवन कितीमध्ये आम्हाला बांधून देत आहे, आम्ही इकडे थांबणार नाही. बरोबर साहेब? बरोबर. और मैं एक आपको एक बात बोलूं, ये, ये अंदर की बात है. ये क्या है? ये अंदर की बात है कि हमारे पुलिस वाले हमारे साथ हैं.
अ, काय मागणी आहे तुमची आणि काय वाटतं इतके दिवस अ, आंदोलन सुरू आहे, सगळं राजकारण या आंदोलनाच्या माध्यमातून पाहायला मिळतं आहे.
ते इथे राजकारण करणारे जे नेता आहेत ते तुम्ही बघू शकता स्पष्टपणे की ते इथे आलेले नाही आहेत. आणि आज हे नेतृत्वहीन म्हणजे इथे कोणी नेतृत्व नाही, हे बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे आंदोलन करत आहोत. आणि हे आंदोलन नाही आहे, हे आज एक भूमिपूजन आहे. आणि सरकारने आणि माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला मागच्या वर्षी एक आश्वासन दिले होते की आम्ही भवनाचं काम, स्मारकाचं काम मी लवकरात लवकर सुरू करतो. परंतु आपण आतमध्ये जाऊन एकदा बघा, ते स्मारकाची जागाला कचरा पेटी बनवून ठेवलेलं आहे आणि हे अपमान आम्ही सहन करणार नाही. मागील सात दिवसापासून आंबेडकरी युवा सन्मान यात्राच्या माध्यमाने आम्ही एक पदयात्रा केलेली आहे पूर्ण नागपुरामध्ये आणि आणखी लोक इथे जमा होत आहे. माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांना ही आमची विनंती आहे की ते लव लवकरात लवकर आजच्या आज आपल्या हाताने समाजाला घेऊन हे भूमिपूजन करावे आणि इथे जे बाबासाहेबांचे जे, जे काम थांबलेलं आहे स्मारकाचं ते परत सुरू करावे. अन्यथा सरकार आम्हाला समाजाला भडकवू नये. जे दीक्षाभूमीमध्ये घडलं तसं इथे होणार व्हायला तिथे वेळ लागणार नाही. म्हणून आम्ही संविधानिक रीत्याने आम्ही हे सर्व काम करत आहोत. कृपया करून साहेबांना आमची हात जोडून विनंती आहे की जेही लोक ज्यांनी हे दावा केला होता की वीस एकरचे डॉक्युमेंट्स यांच्याकडे आहे आणि ते त्याच्यामध्ये ते जागा रिझर्वड आहे, किशोर गजभिये, विकास ठाकरे असे लोक कृपया करून समोर यावे, समाजाचं ने नेतृत्व करावे, नाहीतर यावेळेस समाज यांना उत्तर देणार. आणि आता एका तासामध्ये हे काम, हे गेट उघडलं नाही तर समाज स्वतः आपल्या हाताने संविधान घेऊन आम्ही आपल्या जागाची साफसफाई करूया आणि आम्ही आपलं बांधकाम आम्ही सुरू करूया.
ठीक.